मुंबई महापालिकेसाठी आज महायुतीच्या प्रचाराचा नारळ फुटणार. मुंबईच्या वरळी डोममध्ये महायुतीची पहिली जाहीर सभा. मुख्यमंत्री फडणवीस, उपमुख्यमंत्री शिंदेसह प्रमुख नेते राहणार उपस्थित. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज सांगलीतून प्रचाराचा नारळ फोडणार. सांगली पालिकेसाठी आज पहिली सभा. इचलकरंजीत देखील रोड शोचं आयोजन. ठाकरे बंधूंची नऊ जानेवारीला नाशिकमध्ये संयुक्त सभा. दोन दशकांनंतर नाशिकमध्ये ठाकरे बंधू एकाच व्यासपीठावर येणार, तर आदित्य आणि अमित ठाकरेंचा रोड शो होणार. महापालिका निवडणुकीच्या निकालापूर्वीच महायुतीची घोडदौड. महायुतीची सहासष्ट जागांवर बाजी. भाजपचे पंचेचाळीस, शिवसेनेचे एकोणीस तर राष्ट्रवादीचे दोन नगरसेवक बिनविरोध निवडून आले. कल्याण डोंबिवलीमध्ये शिवसेना भाजप युतीची सत्तेकडे वाटचाल. युतीचे एकवीस नगरसेवक बिनविरोध. कल्याण डोंबिवलीमध्ये भाजपचे पंधरा, शिवसेनेचे सहा नगरसेवक बिनविरोध. महायुतीचे उमेदवार बिनविरोध निवडून येत असल्यानं अविनाश जाधव आक्रमक. उमेदवारी मागे घेण्यासाठी पाच कोटींची ऑफर दिल्याचा आरोप. पैशानं उमेदवार विकत घेतले, जाधवांची टीका. आदित्य ठाकरेंच्या वरळी मतदारसंघात बंड कायम. वरळीमध्ये बंडखोरी शमवण्यात ठाकरेंच्या शिवसेनेला अपयश. वरळीमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेच्या सात जणांची बंडखोरी. उद्धव ठाकरेंचं उमेदवारांना मार्गदर्शन. विरोधकांना गद्दार असं संबोधित करत पुन्हा संघर्षाची आठवण. मनानं मेहनत करून लढायचं आणि जिंकण्याचंही आवाहन. एकही जागा नतद्रष्ट्यांच्या हाती जाऊ नये, ठाकरेंचं आवाहन. जितेंद्र आव्हाडांचे कट्टर समर्थक नितीन देशमुख भाजपमध्ये. पडळकरांच्या कार्यकर्त्यांसोबत मारामारी प्रकरणानंतर आले होते चर्चेत. पत्नीच्या उमेदवारासाठी उमेदवारीसाठी नितीन देशमुख होते इच्छुक. शरद पवार एनडीएमध्ये जाणार का या चर्चेला अजित पवारांच्या विधानामुळे आणखी बळ. पत्रकारांच्या शरद पवारांच्या फोटो संदर्भातील प्रश्नावर तुमच्या तोंडात साखर पडो, अजित पवार यांचं सूचक उत्तर. माझ्यावर सत्तर हजार कोटींचे आरोप, पण ज्यांनी आरोप केले त्यांच्यासोबतच सत्तेत आहे ना, पत्रकार परिषदेत अजित पवार यांचा मिश्किल टोला.